नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी P V sir Rajmudra competitive forum तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ जी काही बनवतोय, हा व्हिडिओ जाहिरातीच्या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ बनवतोय. हे एक नवीन जाहिरात आहे. दोन हजार चोवीस आता संपत आलेला आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये जो काही जानेवारी महिना आहे हे अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण की या महिन्यामध्ये बहुतांशी जाहिराती येणार आहेत. त्यापैकी जी काही आपल्याला आतापर्यंत माहीत नसलेली जाहिरात, आतापर्यंत असे भरपूर डिपार्टमेंटच्या जाहिराती येणार आहेत जे आपल्याला कधीच माहिती नाही, त्या डिपार्टमेंटच्या जाहिराती आपल्याला पाहायला भेटतील. यामध्ये आपण जी काही आज पाहणार आहोत या जाहिरातीबद्दल, म्हणजेच रेशीम संचालनालय याच्या एकूण एकशे अडोतीस पदांचा जो काही जी आर आहे हे भरण्याची जी काही मान्यता दिलेली आहे आणि या पदांसाठी कोणकोणती पदं आहेत, एकशे अडोतीस एकूण रिक्त पदे आहेत आणि एकशे अडोतीस रिक्त पदांपैकी नेमकी कोणकोणत्या प्रकारची पदे आहेत ते आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या पदांसाठी जो काही सिलेबस आहे तो सिलेबस काय आहे तो आपण पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे, अत्यंत सोपा सिलेबस आहे एवढं मी सांगेल. आता आपण लगेच बघणार आहोत काय सिलेबस आहे आणि काय नाही आहे. यामध्ये गट ब चे काही पद आहेत, गट क चे पद आहेत आणि गट ड चे सुद्धा काही पद आहेत, म्हणजे क्लास टू असेल, क्लास थ्री असेल आणि क्लास फोर ह्याची पदं आहेत. त्यामुळं ही जी काही भरती आहे ही खूप चांगल्या पद्धतीनं ही भरती होऊ शकते आणि यामध्ये जी काही गट ब मध्ये जी काही चांगली तयारी करणारे आहे विद्यार्थ्यांना ही एक सुवर्ण संधी त्यांच्यासाठी आहे असं मी तुम्हाला सांगेल. कारण की रेशीम संचालनालय, रेशीम हे एक ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटची एक ब्रँच आहे असं म्हणायला हरकत नाहीये. त्याच्या अंतर्गत येणारं रेशीम जे काही उत्पादन आहे आपण आज पाहतो, त्याच्यासाठी हा जो काही आहे सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाच्या आधिपत्याखाली हे चालतं आणि याच्या अंतर्गत जी काही भरती आहे, कारण की आपण प्रत्येक जिल्ह्याला ह्याचे कार्यालय आहे, त्याचे ऑफिस आहेत आपण पाहतो आणि याच्यामध्ये आपल्याला नव्याने जी काही यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये जी काही भरती होणार आहे त्याच्या संदर्भात शासनानं जी आर काढून सिलेबस काय असेल आणि तुम्ही भरती कोणत्या पद्धतीने घेणार आहे त्याबद्दल आपल्याला सविस्तर त्यांनी सांगितलेलं आहे जी आरच्या माध्यमातून. आणि ही जी भरती आहे कशी असणार आहे, याच्यासाठी कोणकोणते विषय असणार आहेत आपण या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये बघा, तुम्हाला जर याच्यामध्ये मी क्वालिफिकेशनच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला याचं सांगेल, याच्यासाठी कोण परीक्षा देऊ शकतं याच्यासाठी सुद्धा मी तुम्हाला सांगेल, परंतु यांनी आतापर्यंत कुठलंच सांगितलेलं नाही की याच्यावरती आम्ही कुठल्या विद्यार्थ्यांना ह्याची परीक्षा देता येईल, फक्त यांनी सिलेबस दिलेला आहे. मित्रांनो मित्रांनो मी एक गोष्ट तुम्हाला सांगेल की ही भरती माझ्या माहितीस्तव, आता आता यामध्ये माहितीस्तव आणि जर तर ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु मला असं वाटतं कारण की जे विद्यार्थी सायन्स फॅकल्टीचे आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा यामध्ये म्हणजे जे बी एस सी आहेत, जनरल बी एस सी असेल त्यांना सुद्धा संधी असू शकते, सांगता येत नाही मित्रांनो. परंतु मी सांगेल की याच्यासाठी बी एस सी ॲग्रीवाल्यांसाठी जर ही संधी असेल तर सोन्याहून पिवळं असेल, यामध्ये काही शंका नाही मित्रांनो. आणि मला वाटतं की बी एस सी ॲग्रीची एक ही ब्रँचेस आहे आणि हे असू शकतं, शक्यता नाकारता येत नाही मित्रांनो. परंतु ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस आपण पाहूया. परंतु आपल्याला या जाहिरातीमध्ये नेमकं काय काय असणार आहे, कोणकोणते विषय असणार आहेत ते आपण बघणार आहोत या लेक्चरच्या माध्यमातून. मित्रांनो मित्रांनो बघा, यामध्ये जी काही पद आहेत किती जबरदस्त पद आहेत बघा. रेशीम विकास अधिकारी अराजपत्रित पद आहे, क्लास टू चं पद आहे. आता हे क्लास टू चं पद इथं बघा काय सांगतो तुम्हाला. आणि याच्यामध्ये दुसरं एक पद आहे बघा, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक, प्रयोग निर्देशक व क्षेत्र सहाय्यक, रेअरिंग ऑपरेटिव्ह हे जे काही पद आहे हे पद आहे. आणि गट ड चं जे आहे हे प्रयोगशाळा परिचर म्हणून गट ड चं पद आहे. असे एकूण जी काही पद आहेत एकशे अडोतीस पदांची जाहिरात होणार आहे. आणि ही जाहिरात लागलीच म्हणजे ह्या पंधरा ते वीस दिवसामध्ये येऊ शकते. जानेवारी महिना उजडला रे उजडला की जाहिरात यायला सुरुवात होणार आहेत मित्रांनो. आता यामध्ये बघा काय आहे सिलेबस, याचा सिलेबस कसा दिलेला आहे बघा, तुमच्या ह्यानी तुमच्या समोर आहे स्क्रीनवरती बघा. हे विषय आहेत मित्रांनो, इथं भाषा आहे, हे पूर्ण मराठी माध्यम पेपर असणार आहे. फक्त इंग्रजी जी आहे, इंग्रजी हा विषय जो आहे, इंग्रजी विषय फक्त प्रश्नांची संख्या दहा असणार आहे. प्रश्नांची संख्या इंग्रजीची फक्त दहा आहे, विचार करा बघा. त्यानंतर मराठीचा जो काही पेपर आहे, मराठीचे पंधरा प्रश्न असणार आहेत, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न असणार आहेत. आणि रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान म्हणजे रेशीमाच्या संदर्भामध्ये रेशीम उत्पादन असेल, रेशीमाचे जे काही प्रकार असेल, रेशीमाचे जे काही बेसिक इन्फॉर्मेशन आहे त्या सर्व गोष्टी याच्यामध्ये असणार आहेत. म्हणजे बेसिक तुम्हाला काही जे काही रेफरन्स पुस्तक आहेत आपले स्पेशल याचे पुस्तकं तुम्हाला रेफर करावे लागतील. आणि जर तुम्ही दोन तीन एक दोन पुस्तकं जरी ह्या रेशीमचे जर तुम्ही एक आठ दहा दिवस जरी नॉर्मली अभ्यास केलात तरी माझ्या माहितीस्तव तुम्हाला सांगतो एक दहा पंधरा दिवसात हे होऊ शकतं. ॲग्रिकॉसच्या पोरांसाठी सांगतोय बरं का, कारण की ऑलरेडी त्यांना याच्यामध्ये झालेलं आहे, त्यांना माहिती आहे. पण बाकीचे जे काही पोरं जर ह्यांनी घेतले, डिग्री लेवलचे जर पोरं घेतले तर डिग्रीच्या पोरांना थोडंसं याच्यासाठी एक एक महिनाभर लागू शकतो. महिनाभरामध्ये विषय हा पूर्ण भुगा होऊ शकतो मित्रांनो. अत्यंत बघा यामध्ये सामान्य ज्ञान विषयाला किती मार्क आहेत, पंचवीस आहेत. रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञानला किती आहेत, तीस प्रश्न आहेत. प्रश्नांची संख्या तुम्हाला सांगतो. आता बघा एक लक्षात ठेवा, याच्यामध्ये असं दिलेलं आहे पोरांनो की यामध्ये गुणिले दोन करूया, म्हणजे इंग्रजी वीस मार्काला आहे, इंग्रजी वीस मार्काला आहे. आणि इथं गुणिले दोन जर केलं तर इथं मराठी तीस मार्काला होईल, इथं गुणिले दोन केलं तर जीएस पन्नास मार्काला होईल. आणि यामध्ये बघा आणि रेशीम विषयक जे आहे ते रेशीम विषयक गुणिले जर दोन केलं तर इथं साठ मार्काला होऊ शकतं. म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे एकूण प्रश्नांची संख्या जर पाहिली आपण इथं बघा काय होतं ते, इथं पन्नास हे झाले तिन्ही मिळून आणि हे तीस झाले. ओके, तर यामध्ये एक सत्तर प्रश्न जे आहेत सत्तर, आणि इथं बुद्धिमापन पण राहिलं, माफ करा, बुद्धिमापन पण आहे दोन, म्हणजेच इथं चाळीस प्रश्न हे आहेत. साधारणतः इथं बघा साठ चाळीस शंभर झाले आणि हे शंभर दोनशे दोनशे जी मार्क आहेत इथं एकूण शंभर प्रश्नांची संख्या आणि एकूण गुण जे आहेत एकूण गुण दोनशे असतील आणि अशा पद्धतीनं हा पेपर होईल. म्हणजे याला बुद्धिमापन आहे, बुद्धिमापन चाचणी. आणि याच्यामध्येच बघा, याच्यामध्ये अजून एक आहे संगणक ज्ञान, म्हणजे तुमचं basic information. M S C I T जरी पुस्तक तुम्ही रेफर केलात किंवा पडलेले आतापर्यंत संगणकवरचे जे काही पडलेले प्रश्न, मागच्या दहा वर्षात जे काही पडलेले प्रश्न आहेत हे जरी पाहिला तरी सफिशियंट होऊ शकतं. आणि हे बौद्धिक चाचणी आणि संगणक ज्ञान जे आहे हे तुम्ही एकूण किती वीस प्रश्न आहेत म्हणजे चाळीस मार्काला आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये रेशीम विषयाचं तांत्रिक ज्ञान जे आहे एकूण साठ जे काही गुण गुणांचा हा पोर्शन आहे हा महत्वाचा ठरेल. जीएस आणि ह्या तीन विषयावर ज्यांचं मी तुम्हाला सांगतो मराठी आणि इंग्रजी भाषा विषय एक जनरल याची घेतलेला आहे. दहा मार्काला इंग्रजी, इंग्रजी इथं मॅटर केली आहे का? नाही केलेली आहे. पण बाकीचे जे विषय आहेत हे बाकीचे विषय इथं दिलेले आहेत, त्याच्यामुळं याची तयारी करत असताना सहजरित्या तयारी होऊ शकते मित्रांनो. पोस्ट क्लास टू ची आहे, सहज म्हणायचं म्हणजे असं एवढं बी सहज घेऊ नका, कारण की तुम्हाला सांगतो आज शिपाईची पोस्ट आपण फॉर्म भरत असताना काढत असताना ते शिपाईची पोस्ट निघणं मुश्किल झाले सध्याच्या कालखंडामध्ये. तुम्ही पाहत आहात म्हणजे हे क्लास टू चं पद आहे आणि हे क्लास टू चं पद याची श्रेणी बघा, फक्त विषय बघा, याची डिफिकल्टी लेवल काय असू शकते हे पण विचार करा आणि या पद्धतीनुसार आपल्याला या परीक्षेच्या समोर जावं लागेल मित्रांनो. खूप महत्वाचं आहे. मला असं वाटतं की ज्यांना अधिकारी व्हायचं ना, अधिकारी होण्यासाठी जी काही आहे हे ऑलरेडी तुमची इंग्रजी झालेली असते, ऑलरेडी मराठी झालेली असते, सामान्य ज्ञान ऑलरेडी एमपीएससी चे पोरं केलेले असतात, टोटल ही बुद्धिमापन झालेले असते. फक्त करायचं काय आहे, रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान हा जो काही आहे हा पोर्शन जो आहे हा एक्स्ट्रा करायचा आहे, बाकी काहीही करायची आवश्यकता नाहीये मित्रांनो. अशा पद्धतीनं तुम्हाला या जी काही जी काही पदं आहेत या पदांसाठी तुम्हाला ह्या जे काही रेशीम संचालनालय आहे याचा तुम्हाला अभ्यास करता येईल. याच्यासाठी मी पुस्तकं सुद्धा तुम्हाला मी सांगेल, सगळ्या गोष्टी याच्यावरती मी लेक्चर घेईल. तत्पूर्वी तुम्हाला एक काम करायचं आहे, कोणते पुस्तक रेफर करायचे हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो, कुठे पुस्तक अवेलेबल होतात हेही मी तुम्हाला सांगणार आहे. या तीस मार्कासाठी जे काही तीस क्वेश्चन आहेत याच्यासाठी, याच्यामध्ये साठ मार्कासाठी मी तुम्हाला सांगेल. यामध्ये पुस्तकाची जी काही आपण कोणते पुस्तक रेफर केले पाहिजे, काय वाचलं पाहिजे. आज रेशीमचे मार्केटमध्ये हजारो पुस्तक आहेत रेशीमचे, असे बेसिक पुस्तक आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे पर्टिक्युलर जर आपण रेशीमाचं एखादं पुस्तक घेतलं, एखाद्या लेखकाने लिहिलेलं असतंय तुती रेशीम, आता रेशीमाबद्दल एक कोश, कोशवर एक पुस्तक आहे, पूर्ण डिटेल्स तुम्हाला सांगतो. तुतीच्या पानावरती एक पुस्तक आहे, तुतींच्या आळ्यांवरती पुस्तक आहे, तसं पुस्तक आपल्याला कामाचं नाहीये. असे अनेक मार्केटमध्ये पुस्तके भेटतील, पण काही बेसिक पुस्तके आहेत त्याच्यासाठी मी स्वतंत्र व्हिडिओ तुम्हाला टाकेल आणि त्या स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते समजेल की कोणते पुस्तक रेफर केले पाहिजे मित्रांनो. यासाठी मी तुम्हाला सांगेल की आपलं हे जे काही प्ले स्टोअर आहे हे प्ले स्टोअर मध्ये तुम्ही डायरेक्ट जावा आणि हे ऍप आपलं डाउनलोड करून घ्या. आणि सर्वात महत्वाचं, तुम्हाला जर अजून असे याच्याबद्दल जर आणखी इन्फॉर्मेशन पाहिजे असेल किंवा आणखी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्हाला मी तुम्हाला सांगेल मित्रांनो की हा जो यूट्यूब आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढं सांगेल, बाकी काहीच विषय नाहीये. ओके, तुम्हाला नवीन नवीन जाहिरातीची माहिती मिळत राहील. ओके, याच्या पुस्तकांची पूर्ण यादी मी पूर्ण डिटेल्समध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टाकेल. ओके, याची तयारी करा मित्रांनो. एकूण एकशे किती पदं आहेत? एकशे अडोतीस पदं आहेत, एकशे अडोतीस पदं आहेत. खूप महत्वाची जाहिरात आहे असं म्हणायला हरकत नाहीये. ही सुवर्ण संधी आहे, संधीचा आपण फायदा घेऊया. Thank you मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये पुस्तके घेऊन. Okay, thank you.